मला वाटत नाही, कारण आम्ही सुरुवातीलाच ठरवलेलं आहे आणि आमचं सुरुवातीला ठरलेलं आहे की स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा. जर या निर्णयाच्या संदर्भात काही बदल करायचा असेल तर दिल्लीतून हायकमांडच्या काही सूचना आल्या तर मग तो सगळ्यांना मान्य करेल. भाई जगतापांनाही मान्य करावं लागेल आणि तिथल्या स्थानिक नेतृत्वालाही मान्य करावं लागेल. मुंबईच्या
भाऊ, काही
बिहार
ठिकाणी कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना आहे की स्वतंत्र लढावं, म्हणजे जसं की स्वबळावर नागपूरमध्ये, अशा ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार केला जाईल.
नक्कीच केलं जाईल. आम्ही सांगितलं आहे की तुम्हाला युती करायची असेल तर तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या आणि आम्हाला कळवा, करायची की नाही करायची. आम्ही त्यांच्यावर सोडलेला आहे. आता तुम्ही आम्हाला विचारताय ते दोन भाऊ आले तर तुमचं काय, हे तीन तिघाडा काम बिघाडा, हे तीन तीन दिशेला चालले. हे तर यांच्यामध्ये कुठेच नाही. सत्तेची खुर्ची बाजूला बसून एकमेकाचे रोज तोंड बघणारे, सत्तेचा मलिदा खाणारे, एकत्र बसून महाराष्ट्र लुटणारी टोळी हे कुठे आघाडी करताय? हे तिघांच्या संदर्भात कुठे आघाडी झाली आहे? आमच्यावरच का प्रश्न? आम्ही स्वतंत्र लढतो किंवा लढावं हा जर कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर तो त्या ठिकाणी निर्णय त्यांनी घ्यावा, हे आम्ही त्यांच्यावर सोडलेला आहे.
बिहार बिहार निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून, बिहार निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून सावध भूमिका काँग्रेसकडून घेतली जाते असं वाटतंय.
राज ठाकरे यांची भूमिका वेगळी वेगळी झालेली आहे, त्यामुळे काँग्रेसला नुकसानच होईल.
मी दोघांचं ऐकलंय.
बिहार निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून सावध भूमिका काँग्रेसकडून घेतली जाते स्वबळाची मुंबई.
नाही नाही, अशा ह्या निवडणुका स्थानिक आहेत, या काही विधानसभेच्या निवडणुका नाही. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये स्थानिक विषय असतात आणि स्थानिक विषयावर त्या निवडणुका लढल्या जातात. स्थानिक प्रश्न आहेत त्याच्यात त्यांना घेऊन लढले जातात. त्यामुळे त्याचा परिणामाचे वगैरे विषय येत नाही. विषय आहे की एखाद्या नवीन पार्टनरला पक्षात किंवा आघाडीत घेत असताना त्याचा निर्णय तो वरिष्ठ पातळीवर होत असतो आणि वरिष्ठ निर्णय त्या संदर्भात घेतील, त्यामध्ये आम्हाला पडायची गरज नाही. त्यांचा जर सिग्नल आला उद्या घ्या, इथे आम्ही तो निर्णय घेऊ, उद्या घेऊ नका तर तो निर्णय होईल. आता ही केवळ चर्चा आहे. ते काय म्हणतात, हे काय म्हणतात, भाई काय म्हणतायत, वर्षाताई काय म्हणतायत, आमचे हर्षवर्धनजी प्रदेशाध्यक्ष काय म्हणतायत, ही चर्चा आहे. हा अंतिम नाही, अजून निवडणुकीला वेळ आहे, जरा आचारसंहिता वगैरे घोषित होऊ द्या, मग तुम्हाला काय होत आहे ते दिसेल. आमची तर बाकीच्या पक्षाशी ग्रामीण पातळीवर युती अनेक ठिकाणी होताना पण दिसत आहे, काही ठिकाणी होताना दिसत नाही. मग ते आमचे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असेल किंवा शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, यांची युती काही जिल्ह्यामध्ये होते आमची, प्रत्येक ठिकाणी होत नाहीये. काल आम्ही अकोल्यातून आढावा घेतला, त्या ठिकाणी आमची आघाडी होते शरद पवार साहेबांच्या बरोबर. काही 2-3 जागा त्या घेत आहेत नगर परिषदेच्या, आम्ही 5-6 जागा आम्ही लढतो 7-8 पैकी. तर अशी चर्चेला पुढे पुढे चाललेला आहे. अंतिम निर्णय कुठलाही झालेला नाही आणि अंतिम निर्णय ज्यावेळेस होईल त्यावेळेस आम्ही तुमच्या पुढे सगळी वस्तुस्थिती ठेवू.
राज ठाकरे यांची भूमिका वेळोवेळी बदलत गेलेली आहे आणि राज ठाकरे यांच्या येण्यामुळं काँग्रेस आणि बाकी तुमचे जे मित्र पक्ष आहे शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांना नुकसानच होणार आहे असं बोललं जात आहे. राज ठाकरे येण्यामुळे काँग्रेसची काय स्थिती काय आहे, तुम्हाला फायदा होईल नुकसान?
नाही नाही, बघा, जर तरची भाषा कशाला, ज्या वेळेस घ्यायचं असेल त्यावेळेस जर बोलू, तर आता घ्यायचंच नाही तर तर बोलू. आयदर आर आपण काय ठरवतोय अजून ठरलंच नाही, हेही ठरलं नाही तेही ठरलं नाही, आणि आपण चर्चा कशाला करायची? विषय काय आहे, आज राज ठाकरेंच्याकडून आम्हाला प्रस्ताव आहे का? तर नाही. ते कुठे बोलले का? तर नाही. मग आम्हीच कशाला बोलत बसू, आमचा काय संबंध? पुढच्या एखाद्याला नवीन पक्षाला एखाद्या आघाडीत जायचं असेल तर तो त्यांनी प्रस्ताव द्यायचा असतो, त्या प्रस्तावावर चर्चा होईल, ते हायकमांड चर्चा करतील आणि मग तो निर्णय होईल. पण आम्ही जे काही आपसात वेळ काढतो आहोत, आपण आपले टाइमपास करतो आहोत किंवा आम्ही एकमेकांचं मनोरंजन करून घेत आहोत, असं हा सगळा मनोरंजनाचाच भाग झाला, याच्यात ठोस काही नाही. कारण ठोस कुठेतरी त्याला सुरुवातच झाली नाही, तर आज आपण यावर अधिक चर्चा करणं उचित नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
महायुतीमध्ये
लाडकी बहीण योजनेमध्ये 165 कोटीचा गैरप्रकार झाला, ज्या अपात्र महिला आहेत तर त्यांनी लाभ घेतल्याची माहिती पुढे आलेली आहे.
मग काय झोपले होते काय? सत्तेमध्ये मस्तीमध्ये धुंदीमध्ये होते त्यावेळेस सगळ्यांना लाडक्या बहीण लाडकी बहीण त्यावेळेस वाटत होता. सरसकट देताना त्यावेळेस निकष का नाही लावले? निवडणुकीच्या तोंडावर खात्यात पैसे करायची एवढी घाई का होती? आणि त्यावेळेस जर काही बायकोचं खाता नसेल तर नवऱ्याच्या खात्यात पैसे गेले असतील तर वाईट काय आहे त्यामध्ये? नाही नवऱ्याने फायदा घेतला कसं म्हणता येईल? नवरा काय साडी घेऊन घालून ते अर्ज भरायला गेला होता काय यांच्यासारखा सोंगण? त्यामुळे याच्यामध्ये हे सगळं जे काही काढून यांच्या खिशात पैसे नाहीत, त्यामुळे पळवाटा काढून काहीतरी त्या योजनेला बदनाम करून हळूहळू हे जिल्हा परिषद संपली की गुंडाळायचं आणि निवडणुका संपवायच्या, आपल्या लाडकी बहीण योजना संपवायची, असं त्यामागचं षडयंत्र आहे. म्हणून या योजनेच्याच मागे सत्ताधारीच लागले आहेत. एखाद्याला कोर्टात उद्या पाठवतील आणि तो सांगतील काँग्रेसचाच माणूस कोर्टात गेला असंही सांगतील. एखाद्याला पकडतील, पैसे देतील आणि हायकोर्टात पाठवतील, ही योजना वायबल नाही, आर्थिक स्थिती नाही, आणि कोर्ट निर्णय देऊन टाकणार योजना बरोबर नाही, बंद करा. आणि मग आमच्या नावानं भोंगे वाजवतील, डफळे वाजवतील आणि ती योजना गुंडाळतील. पापाचे वाटेकरी दुसऱ्यावर ढकलायचा आणि स्वतः पाप करायचा, हे चाललेलं आहे आणि ते पुढे सुरू राहील.
जेव्हा योजना सुरू झाली, तेव्हा योजना सुरू.